माहूर शहरात क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध सामाजिक व आदिवासी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने भगवान बिरसा मुंडा यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. पारंपरिक पोशाखातील आदिवासी बांधवांच्या नृत्यांमुळे मिरवणुकीत उत्साहाचे वेगळे रंग पाहायला मिळाले. शहरातील प्रमुख मार्गांवरनं ही मिरवणूक नेण्यात आली आणि भगवान बिरसा मुंडा चौकात उत्साहात विसर्जन करण्यात आलं. आदिवासी क्रांतीचे प्रतीक असलेल्या क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त माहूर शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भगवान बिरसा मुंडा चौकात उपस्थितांनी त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांच्या बलिदानाचे स्मरण केले. रविवार सोळा नोव्हेंबर रोजी भगवान बिरसा मुंडा यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. मोरपीस धारण करून संगीताच्या तालावर नृत्य करणारे आदिवासी बांधव हे या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले. सर्व समाज, तरुण आणि महिला भगिनी यांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. राष्ट्रीय महामार्गावरील बिरसा मुंडा चौकातून सुरू झालेली मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुनी जगदंबा हायस्कूल, भगवान गौतम बुद्ध पुतळा परिसर, चक्रधर नगर, हुसैनी चौक, राजे मधुकर देशमुख वाडा, ब्राह्मण गल्ली, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम चौक या मार्गावरून शहरभर फिरली. मिरवणुकीच्या शेवटी भगवान बिरसा मुंडा चौकात तैलचित्राचा उत्साहात विसर्जन सोहळा पार पडला. या प्रसंगी नगरसेवक प्रतिनिधी देवीदास सिडाम, शामराव कुमरे, रुपेश कोवे, किसन कुमरे, पवन कणाके, कालिदास नैतान, विकास टेकाम, पंकज वाटोडकर, राजू कोवे, राम सोयाम कोठेकर, नामदेव सोयाम, सोनू तोडसाम, दिलीप आडे, राजू आडे, सुधाकर चांदेकर, शुभम वेट्टी, गजानन कुरसंगे, प्रकाश पेंदोरे, बंटी तोडसाम, शुभम सिडाम तसेच महिला भगिनी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.